आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
घारगाव एक.
नागावच्या संदर्भात त्यांचं काम आहे, चांगले आजारी असतात ते, आम्हाला वायरमॅन आहेत ना, सगळं कोण ते टाकून दिलेले असतात, ते सगळे करप्टेड आमच्याकडे.
आता साहेबांनी सांगितलंय तुमच्याकडे नवीन काही लोक पाठवतील.
साहेब, सगळं महाराष्ट्रातले ना, जिथे थकलेले आहेत ना, तेच का गारगावला पाठवतात?
नाही घेतील आता साहेब, नवीन भरतीमधल्या नवीन याच्यामधल्या नवीन स्टाफ पाठवतील, त्यानुसार घेतील. आता हे बघा, आज ही आपली पहिली आढावा बैठक आहे. आपल्याकडून यापुढे सुद्धा आपण आजच्या झालेल्या बैठकीनुसार त्यांना कुठली सूचना न देता एक दिवस आधी सांगून परत आढावा घेऊ. म्हणजे असं नाही होणार का घेतली फोटोबाजी झाली झाली शंटिंग झाली निघून गेलो. मला काम करायचं आहे, मला जो विश्वास तुम्ही माझ्यावरती टाकलाय त्याला कुठं तडा जाणार नाही, यासाठी मी इथं आलोय. दुसरे कुठले आता? इंगळे साहेब.
काय समस्या मांडायची, बोलायची काय? झाला तो विषय.
पाटील साहेब, थोडं जरा तुमचं भेटीगाठी वाढवा या भागात. नाही का आता उभे पिकं असल्यामुळं काही ठिकाणी जाण्याला अडचण येते पूल याच्यासाठी, तर त्यासाठी सुद्धा जसं जसं मार्गस्थ करता येईल, जिथं साहेब आमच्या शेतकऱ्यांकडून कुठं तुम्हाला अडचण येत असेल तर ते आमच्या स्थानिक रौफभाई असेल, बुवाजी असेल, कोटे साहेब असेल, यांच्याशी चर्चा करून मदत घ्या त्यांची, ते त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करतील, त्यानुसार पुढं मार्ग येईल. परंतु आता ज्या पद्धतीने तुमचे सांगितलं अधिकारी हे म्हणतात दोन दिवसाला, अधिकारी सांगताय चार तास दिवसांना आठ तास रात्री देतोय, तर त्याची एकदा खात्री करा. खात्री करून पुढं जसं वीज मिळेल त्याची काळजी घ्या. आपण सर्व इथं आजच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी स्वतः आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. यापुढील कालावधीमध्ये आपल्याला याच्यात खूप सुधारणा करायची आहे.
ही सुरुवात आहे आपली. त्यामुळे इतके वर्ष तुम्ही संयम धरलाय, अजून थोडे दिवस संयम धरा. विजेचा असेल, पाण्याचा असेल, इतर सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्याबरोबर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी ॲडजस्टमेंट करा, जे काम करतील त्यांना हे करा. काही ठिकाणी ज्या वायरमॅनांच्या तक्रारी असतील स्थानिकांच्या, त्याची शहानिशा करा. कधी कधी व्यक्तिगत याच्यावरती बी एखाद्याचा वाद झाला तुमच्या वायरमन कर्मचाऱ्याबरोबर, अधिकाऱ्याबरोबर, तर तो पुढं वेगळ्या पद्धतीने होतो, तर आपल्याला त्या कर्मचाऱ्यावर बी अन्याय नाही झाला पाहिजे याची काळजी घेऊ. हे कर्मचाऱ्यांबरोबर बी मी आहे हे बी तुम्हाला सांगतो, परंतु विनाकारण कुणी बी आपल्या कार्यकर्त्यांनी बी त्रास देण्याचा प्रयत्न करू नये. लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये यावर्षी जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण विजेची समस्या सोडवतोय. येणाऱ्या पुढील दोन तीन वर्षामध्ये आपला तालुक्यात बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये एक वेगळं role model M S C बीच्या बाबतीत, विजेच्या बाबतीत संगमनेर राहील याची आपण काळजी घेऊ. त्यासाठी आपल्याला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहकार्य राहील, तुमचं सुद्धा सहकार्य राहिलं पाहिजे. आता यापुढं कुठल्याही प्रकारे साहेब, ते मगाशी तुमच्याकडे काही फोन आल्यानंतर तक्रारी घेतल्या जात नाही, उचलल्या जात नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा काही सुधारणा करता येईल ती करा. ग्राहकांना समाधानी ठेवण्याचा प्रयत्न करा. अर्ज तक्रारी भरपूर आहेत, त्यावरती आता प्रत्येकाच्या त्याच त्याच विषय आहेत, त्यात जास्त वेळ घालण्यात काही अर्थ नाही. तो कालपर्यंत काय झालं याच्यात जाऊ नका. आजपासून साहेब जसं तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय त्याची तुम्ही शहानिशा करा. तीन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसांनी मी पुन्हा तुमच्याकडून आढावा घेतो. या आठ दिवसामध्ये किती तास कोणाला वीज आली.
पंधरा दिवसापूर्वी ते म्हणले काम चालू करतो. किती दिवस झाले आता?
पंधरा वर्ष काय गेल्या वर्षी नाही आश्वासन दिलंय सुरळीत लाईट सोडू, आजपर्यंत लाईट सोडली नाही साहेब.
दहा तारखेपासून काम चालू करणार होते.
आजची सत्य परिस्थिती, आमचा काल झाला आम्ही सोडतो, भूतकाळ विसरतो, आजचे भविष्य सांगा आम्हाला काय करायचंय ते.
वतीनं साकूर पठार भागातील ज्या काही समस्या आहे या समस्यांचं निवेदन या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ यांना शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे. आणि भाऊ खऱ्या अर्थानं आता ज्यांनी इकडं सूचना मांडल्या.
साठी आता सध्या कांद्याचं हे जे काही पीक आहे हे कांद्याचं पीक हातातोंडाशी आलेलं आहे आणि अशा वेळेस पाणी असताना देखील केवळ वीज पुरवठा आपल्याला सुरू वरती येतात, मागण्या करतात, आंदोलन करतात, त्यांना आश्वासन मिळतं आणि ते मागे जातात. आम्ही देखील अनेक वेळा या सबस्टेशनवरती आलेलो आहोत. लिखित स्वरूपात देखील आम्हाला आश्वासनं या ठिकाणी मिळालेली आहेत, परंतु आजपर्यंत त्याची पूर्तता कधीच झाली नाही. आणि म्हणून आम्ही अमोल भाऊंना या ठिकाणी संगमनेर येथे आम्ही या प्रश्नांची कल्पना दिली आणि त्यांना सांगितलं की आपण या प्रश्नांवरती एकदा महावितरणच्या अधिकाऱ्यांसमेत आढावा बैठक घेतली पाहिजे, संगमनेर येथे आपण ही बैठक घ्यावी असा आग्रह आम्ही त्यांना केला. परंतु आपल्याला सांगण्यास आनंद वाटेल की अमोल भाऊंनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की संगमनेरला मला या साकूरच्या इतिहासामध्ये मला तरी वाटतं या सबस्टेशनची स्थापना झाल्यापासून सबस्टेशनचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जागेवरती येणारा पहिला आमदार जर कोणी असेल तर ते अमोल खताळ पाटील असतील. आणि या सबस्टेशनमध्ये आपण आलात, तुम्हाला सर्वांना संगमनेरला बोलवण्यापेक्षा मीच तुमच्यामध्ये येतो आणि आपण काय आहे ते बघू असं त्यांनी सांगितलं. म्हणून पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अमोल भाऊ, काही प्रमुख मागण्या या निमित्तानं आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्या मागण्या मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आपल्या समोर सांगतो. तो देखील तीन तासापेक्षा चार तासापेक्षा कमी आहे. याच्यामध्ये पिकांचं भरणं शक्य होत नाही आणि जो काही वीज पुरवठा आहे तो पूर्ण दाबाने होत नाही. त्यामुळं विद्युत मोटारी ज्या आहेत त्या पूर्ण क्षमतेने या ठिकाणी चालू शकत नाही. तर ही प्रमुख पहिली मागणी आहे की शेतीसाठी किमान आठ तास पूर्ण दाबाने वीज पुरवठा झाला पाहिजे आणि जो काही वीज पुरवठा आहे तो अखंडित सुरू राहिला पाहिजे. या ठिकाणी काय झालेलं आहे की सध्या जे काही विद्युत रोहित्र आहे, जे काही डीपीज आहेत यांच्यावरती अतिरिक्त भार आहे. त्याच्यामुळं एकाच वेळेस अतिरिक्त भार निर्माण झाल्यामुळं त्याचबरोबर जे काही विद्युत वाहिनी तारा आहेत, म्हणजे सबस्टेशनला आपल्याला येणारा जो काही वीज पुरवठा आहे आणि सबस्टेशनवरून ग्राहकांना जाणारा जो काही वीज पुरवठा आहे विविध गावांना फीडरला, तर ह्या ज्या तारा आहेत ह्या एकोणीसशे बहात्तर सालच्या आहेत. म्हणजे साधारणतः आजपासून आपण मागे पन्नास साठ वर्ष मागे गेलो तर ह्या तारा.